बातमी आहे आंबेगाव तालुका प्रांत अधिकारी कार्यालयावर निघालेल्या पेन्शनधारकांच्या मोर्चासंदर्भात. नेक राष्ट्रीय संघर्ष समिती संलग्न EPS-95 निवृत्त कर्मचारी व लोककल्याण संस्था यांच्या वतीने शिवाजी चौक ते प्रांत अधिकारी कार्यालय पेन्शनर धारकांनी आयोजित केलेल्या मोर्चामध्ये येथील पेन्शनर धारकांची एक तुकडी आपल्या मागण्यांचे निवेदन देण्यासाठी शेकडो संख्येने उपस्थित झाले होते. प्रांत अधिकारी यांना 7500 रुपये मूळ पेन्शन, महागाई भत्ता, मोफत आरोग्य सुविधा, विना अट विना शर्त उच्च पेन्शन मार्ग खुला करावा, वंचित झालेल्यांना योजनेत समाविष्ट करून पेन्शन मिळावी इत्यादी मागण्यांसाठी सदर मोर्चा काढण्यात आला होता. मोर्चाचे नेतृत्व सुभाष पोखरकर, पश्चिम भाग संघटक, पुणे जिल्हा अध्यक्ष पूनम गुजर, पुणे जिल्हा महिला अध्यक्ष EPS-95 राष्ट्रीय संघर्ष समिती पुणे, बाळासाहेब बानखेले, म्हातारबा जाधव, प्रकाश पिंगळे, राजाराम निगोट, वसंत बानखेले, विजय बानखेले, बाळासाहेब वाळके पेन्शनर धारक मोर्चात सहभागी झालेले होते.
स्वतः लक्ष घालाल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. एक मिनिट, निवेदन पाठवतो म्हणून.
सर्व पेन्शनर मंडळींच्या मागण्या माझ्यापर्यंत पोहोचलेल्या आहेत आणि जसं आता यांनी पोखरकर साहेबांनी मनोगतामध्ये व्यक्त केलं की कुठल्याही देशाचे ज्येष्ठ व्यक्ती हे आधारस्तंभ म्हणून पाहिलं जातं त्यांच्याकडे. त्यामुळे पेन्शनरांप्रती आम्हाला तर सद्भाव आहेच आहे, परंतु शासनाला देखील आपल्याप्रती सद्भाव राहणार आहे. आपल्या ज्या काही मागण्या असतील त्या उचित त्या व्यासपीठापर्यंत 100% पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न करू असते. आणि ज्येष्ठांच्या या समस्या आणि त्यांच्या अडचणी लक्षात घेऊनच ज्येष्ठ नागरिकांचा कायदा 2007चा केंद्र सरकार आणि राज्य सरकारला आणावा लागलेला आहे. हे तुमच्या सर्वांच्या ज्या काही अडीअडचणी त्याच्याप्रती सरकार हे नेहमी संवेदनशील आहे, इथून पुढे राहील. आपल्या ज्या काही मागण्या असतील त्या निश्चितपणाने पूर्ण करण्यासाठी आम्ही आमच्या पातळीवर निश्चितपणाने प्रयत्न करू. धन्यवाद.